तर हे बघा, आज नागदिवे आहेत आणि नागदिवे इथे मी पाजळलेले आहेत, म्हणजे जसे सर्व दिवे लावून घेतलेले आहेत. आणि इथे नैवेद्यासाठी तूप, भात, साखर, वरण आणि इथे हरभऱ्याची भाजी ठेवली होती आणि त्या हरभऱ्याच्या भाजीवरती हे नागदिवे ठेवलेले आहेत. तर हे नागदिवे कणकेचे आहेत आणि बाजरीच्या पिठाचे आहेत. तर काही भागात नवसाचे असतात तर काही जणांचे, तर ते पेढ्याचे, जिलबीचे करतात. तर आज मी कणकेचे आणि बाजरीचे केलेले आहेत आणि हरभऱ्याची आज ताजी भाजी ठेवली जाते आणि हिरवेगार ताज्या भाजीवरती हे नागदिवे लावले जातात. तर इथे आपले खंडोबाचे घट आहेत आणि हे देवटी आहे. तर हे माझं सुंदर देवघर आहे. तर हे आपले लाडके खंडोबा, तर हे घटमाळ घातलेली आहे. तर हे नागदिवे आहेत.
ए मम्मी, काय काम आता काय?
ओ
नाही का फोटो काढून बस.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, श्री खंडेराव महाराज की जय, श्री खंडेराय महाराज की जय. तर हे आपले नागदिवे पाजळलेले आहेत आणि इथे साईनाथ खंडोबाला भंडारा वाहत आहे. तर हे बघा, आता आपले नागदिवे झालेले आहेत पाजळून. तर सुंदर असं नागदिवे दिसत आहेत. श्री खंडेराय महाराज की जय.